महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार संदीप नाईक यांच्या प्रचारार्थ त्यांच्या धर्मपत्नी कल्याणी नाईक यांनी बेलापूर गाव, शहाबाज गाव आणि फणसपाडा परिसरात निवडणुकीचा प्रचार केला. यावेळी त्यांनी घरोघरी जाऊन तुतारी वाजवणाऱ्या माणूस यासमोरील बटन दाबून बेलापूर विधानसभा आणि नवी मुंबईच्या विकासासाठी संदीप गणेश नाईक यांना विजय करण्याचे आवाहन नागरिकांना केले.
पूर्ण गाव हे सपोर्टमध्ये आहेच, ह्याच्यामध्ये शंकाच नाही. आज आपल्याला एवढा चांगला रिस्पॉन्स मिळाला, सगळे आपल्याला भेटत होते, सगळे आपल्याला हेच सांगत होते की बाबा तुमचा विजय तर पक्काच आहे, हे आम्हीही निश्चय केला आहे, आम्ही सगळ्यांना सांगतो आणि त्यामुळे मला इकडनं काहीच चिंता नाही. आपले जे उमेदवार आहेत ते सुशिक्षित आणि सुसंस्कृत आहेत, कोणालाही अपशब्द किंवा अपमानित करणारे नाहीत. ते नेहमीच तुमचा सन्मान करतील, तुमची सगळ्या प्रॉब्लेम्सची जाण आहे आणि ते नक्कीच आपल्याला सगळ्या बाबतीत मदत करतच असतात आणि पुढेही करत राहतील. तर असंच सांगेन की आपले संदीपजी नाईक हे आपले कॅन्डिडेट भारी, त्यांचं काम हे लय भारी. बोला रामकृष्ण हरी.
बेलापूर मतदारसंघ चे अधिकृत उमेदवार संदीपजी नाईक साहेब यांची प्रचार रॅली होती आणि परवा ज्या झालेल्या बेलापूर मतदारसंघामध्ये संदीपजी नाईक साहेबांची मोठ्या लोकसंख्ये लोकांच्या माध्यमातून इथे रॅली झाली आणि लोकांनी जितका प्रतिसाद दिलेला आहे तोच प्रेम बघून आज त्यांच्या मिसेस कल्याणीताई देखील इथे उपस्थित राहिल्या आणि नक्कीच संपूर्ण बेलापूर, फणसपाडा, शहाबाज इथे त्या फिरल्या आणि लोकांनी त्यांना त्यांच्यावरचा जो प्रेम आहे तो दाखवला आणि नक्कीच त्यांचा welcome केला. आज मला अभिमान आहे की संदीपजी नाईक साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे, ज्यांच्या माध्यमातून उर्वरित जे 10 वर्ष इथे काही कार्य काम झालेलं नाही आहे आमदारांच्या माध्यमातून, ते निश्चित होणार अशी आशा सर्व मतदारांना आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला 4 नंबरचा बटन, जो तुतारीवाला माणूस त्यांचं चिन्ह आहे, तो दाबून नक्कीच मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय इथे होईल आणि येणाऱ्या 23 तारखेला मोठा जल्लोष इथे आम्ही साजरा करू.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.